ए ए ए ए ए. नमस्कार मंडळी, आज आपले ना भाऊ मंडळी येणार आहेत. आपलं जे मूळ घर जे होतं, आता तर आपले 4-5 पिढी झाले पेंडखळ्यामध्ये, पण मूळ जे घर आहे ते आहे सौंदळ रेल्वे स्टेशन, म्हणजे पाचलच्या अगोदर सौंदळ रेल्वे स्टेशन आहे ना, त्याच्याबरोबर समोरच आहे. तर तिथून आपले भाऊ येणार आहेत दोघं जणं, आपली शेड पण बघायला, त्याचबरोबर मी त्यांच्याबरोबर बाहेर पण जाणार आहे. तर आपलं हे कुक्कुटपालन बघा, गावठी कुक्कुटपालन आहे. आणि आपले हे भाऊ आलेले आहेत, JCB आहे यांचा, कारण की आपल्याला या बागेमध्ये आहे ना चिरे किंवा अन्य कुठलं सामान आणण्यासाठी आहे ना रस्ता पाहिजे. तर खालून आणायचं म्हटलं तर थोडासा प्रॉब्लेम होतो. बघा तुमचं जागेचं व्हॅल्युएशन कधी वाढतं, जोपर्यंत तुमच्या जागेमध्ये रस्ता येत नाही तोपर्यंत व्हॅल्युएशन वाढत नाही. कारण की आहे ना आपल्याला छोटे मोठे गोष्टी म्हणजे सामान वगैरे आणावं लागतं. आणि आता काय झालं, लेबर मिळत नाही आहे. तर आता बघा माझ्याकडे लेबर मिळत नाही, बरेच 3 वर्ष झाले माझ्याकडे आपले नेपाळची मंडळी काम करतात, ती तिसरं वर्ष गावागावामध्ये फिरून ओढून ओढून विचारलं की कोण येतं आहे का माझ्याकडे, पण कोणच येत नाही. शेवटी मला ठेवावं लागलं, कारण की आपला पैसा बाहेर जातो आहे. पण नाईलाज म्हणून, कारण की आपल्याला बाकीचं नुकसान पण करायचं नाही आहे. सर्व मंडळींना माहिती आहे की माझ्या पायामध्ये व्हेरिकोज वेनचा प्रॉब्लेम आहे. माझ्या पद्धतीने जेवढं काम होतं आहे, म्हणजे मी आणि माझी बायको जेवढं प्रयत्न करतो तेवढं आम्ही प्रयत्न करतो आहे. आपले भाऊ आले आहेत दोघं जण, ये ये, आणि यांच्यावर आपल्याला जायचं आहे बाहेर. बघा यांची मी आज फवारणी करणार नाही, कारण की यांच्याकडे कोंबडे नाही आहेत, काय नाही, आणि मुंबईवरून आलेले आहेत. नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला. बाबा हा आधी आहे, हा संदीप आहे, हे भावंड आहेत माझे. ये कसं वाटलं? हा
मस्तच, मस्त टाइमपास आहे.
जाम भारी.
याच्यावर बोलत बसतो गेलो.
हो, काय करणार, पण यांच्यातून एक शिकायला भेटलं.
भारी आहे.
मी भाऊंना पण आता तेच सांगितलं की यांना मी आता खाद्य घालतोय तोपर्यंत हे इथे खातायत, पण पुढे भूक लागल्यानंतर काय करायचं, मग असं पातेऱ्यात जाऊन पाय हलवावं लागणार आणि काहीतरी खावं लागणार. तसंच माणसाचं आयुष्य आहे, बरोबर आहे ना. पगार मिळाला तर उडतो, पण त्यानंतर पण काहीतरी व्यवसाय काय उद्योगधंदे करणं गरजेचं आहे. ये ये बस,
हो हो हो.
बघ बघ कसं वाटलं,
छान, मस्त वाटतंय.
एक नंबर.
बस बस बस
हा बसतो.
परिसर पण मस्त आहे.
हा छान आहे परिसर.
ये. हे आहेत ना <laughs> माझे भावंड. आमचं मूळ घर जे होतं ना पाचलच्या इथेच आहे, मांजरेवाडी आहे, म्हणजे रेल्वे स्टेशन आहे सौंदळचं, त्याच्या समोरच आहे घर. तर गेले 4 वर्ष 3 वर्ष झाले मी तिकडे गेलो. वडिलांनी मला सांगितलं होतं की आपलं मूळ घर त्या साईडला आहे, सौंदळ साईडला. मग गणपतीमध्ये गेलो आणि तिकडे जाऊन शोधलं तर मग आपले हे सगळे भावंड मिळाले. तिकडे पण 30-40 जण आहेत. तसंच आपल्या इथे पेंडखेळ्यामध्ये चिपटेवाडीमध्ये पण 30-40 जण आहेत.
तर आपले हे भावंड आले त्यासाठी मनापासून धन्यवाद भावा.
<laughs> घरी आलो परत, इकडच्या घरी आलो.
<laughs> परत आला घरी. हो, तिकडच्या घरी.
<laughs>
आता इकडून तिकडे, तिकडून इकडे येणं आता गरजेचं आहेच.
इकडे. होय होय.
हो, नाती आणि हे सगळं नाती गोती सगळं सांभाळणं गरजेचं आहे. बसा बसा.
हो.
हे आपलाच परिसर आहे पूर्ण हा.
अच्छा.
इथून खालपर्यंत जो काजूचा आहे ना ते पूर्ण हे JCB वाले आलेत भाऊ, ते तिथून रस्त्याचं चाललं आपलं नियोजन करायचं.
हां हां. ओके. ओके. हम्म, हम्म.
सामान वगैरे ते घेऊन यावं लागतं ना, तर चिरे विरे आणणार कुठून?
बरोबर. हां
बाकीचं परत इथं घर पण बांधायचं आहे, परत अजून हे दुसरी एक अशी शेड बांधायची आहे,
हां हां. ती कुठे इथेच बांधणार?
इथेच बांधायची आहे. त्याच्यामुळे ते सगळं लागणार आहे ना सामान विमानसाठी म्हणून.
हां.
ए ए ए ए ए
अरे.
आले सगळे, जा आदूलाच पकड. हे तेवढं त्यांच्यावर राहतो ना, म्हणून त्यांना माहिती आहे की बाबा आता आपला मालक कोण आहे काय आहे.
हां.
चला आतमध्ये चला, दाखवतो या. ना आता आपला शेड दाखवतो आतून कसं नियोजन केलेलं आहे. हा हा रेती आहे ना, हा रेती थोडी टाका, सिमेंट आहे. आणि याच्यातमध्ये हे काढून टाका, याच्यात ग्रीड आहे. हे खराब झाला ना ग्रीड. हा हे बघ, इथे आपला स्टोर रूम आहे इथे. हे चला बाहेर, चल बाहेर, चल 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 बाहेर, चल चल बाहेर चल. इथे पक्षी वगैरे आजारी असतात ना, त्यांना इथे ठेवलंय.
अच्छा अच्छा.
हा इथं असं एक केलंय.
असतील. हां हां.
इथे मी इथे राहतो रात्री.
ओके.
हा इथे मी रात्री राहतो. ये ये आधी हे आपल्या इथे कोंबड्यांना बसण्यासाठी इथे आता हे रूम केलेले वेगळे. लहान पिल्लं वगैरे असतात ना, छोटे असणार, त्यांना इथे ठेवणार इथे. आता ही या कोंबडीला आता बसवायचं आहे रोवणीवर.
हां.
आता इथे बसली आहे ना ही, हिला आता रोवणीवर बसवायचं हिला. इथे हे बघा, थोडं वेगळं नियोजन केलं आहे. हे बघा, इथे पिल्लांचं नियोजन केलं आहे.
हां.
इकडे सगळे पिल्लं आहेत त्या इथे सगळे कोंबड्यांबरोबर ठेवले आहेत, जेणेकरून कसं आहे आपलं जे नैसर्गिक पद्धती आहे म्हणजे नॅचरल पद्धतीमध्ये जे आहेत तसं आपण ठेवलं आहे.
हम्म.
बल्ब वगैरे वापरला नाही, कारण की खर्च काय करायचा बल्बचा.
हां.
हां, तर 100-200 रुपये बिल पण भरपूर आहे आपल्यासाठी. ते बघा, असे कोंबड्या एकमेकांना मारतात पण चालून जातं ते एवढं. आणि या इथे रोवणीसाठी ठेवले हे बघा, हे बघा,
ओके. हां हां हां. हे सर्व इकडे.
हे रोवणीसाठी ठेवले. एक सांदेरे 15 एक आहे तसा रोवणीसाठी.
हम्म. चांगले. हम्म, हम्म, हम्म. ते हे दिवसभर बसून असतात का इकडे?
हा दिवसभर बसवा, खाद्य बिद्य सगळं पाणी वगैरे तिथे ठेवलं आहे, ते बाहेर नाही येणार.
अच्छा अच्छा. हां हां. ते येणार नाही. जेव्हा येणार तसं.
हां, पण इकडचे कोंबडे वगैरे तिकडे जातात.
Okay okay.
हां, आणि आपलं हे कसं प्युअर गावठी आहे ना
हम्म.
भाऊ, बरोबर केलं आहे का? परफेक्ट आहे ना?
परफेक्ट.
फक्त अजून त्याला फिनिशिंग द्यायचं आहे, थोडं काम बरंच बाकी आहे, अजून करायचं आहे.
म्हणजे साफसफाई किती दिवसांनी होते?
हे रोज करतो, हे रोज म्हणजे एक दिवस आड करून हे रोज करावं लागतात.
अच्छा अच्छा. संध्याकाळी. बरोबर.
याच्यामध्ये काय झालं, मी लाकडी भुसा ठेवला होता. त्या लाकडी भुसामुळे काय झालं, आता ही शीट आहे ना, ही ओली आहे, याच्यामध्ये काय झालं, एक कॉक्सिडोसचा रोग येतो, त्याच्यामध्ये माझी एक 15-20 पिल्लं दगावली.
हां हां. हम्म. ओके.
मग त्या रागामध्ये सगळं काढून टाकलं लाकडी भुसा, आणि आता रोज एक दिवस आड करून साफ करतो आणि रोज फवारणी करतो.
ते साफ साफ. हां
त्याच्यामुळे काय झालं, आतापर्यंत मरतूक डायरेक्ट 1%वर आली.
हां.
म्हणजे आठवड्यातून एक पक्षी किंवा क्लायमेट चेंज झालं असं मरतूक होते.
ओके.
हां, म्हणजे कमी झाली ती पूर्ण.
बरोबर.
ज्यावेळी 10-20 पक्षी असतात ना घरी ते चालून जातात, पण ज्यावेळी 50च्या वरती जातात ना त्यावेळी सेटअप भरपूर वेगळा होऊन जातो तो.
हे सर्व प्रॉब्लेम.
काळजी घेणं गरजेचं आहे. तर यांना रोजचं रोज औषध देणं गरजेचं आहे. म्हणजे हा काढा असतो ना, तो आपण आठवड्यातून दोनदा देतो काढा,
हां हां.
अच्छा.
म्हणजे काळी मिरी वगैरे असतात ना, त्याचा बनवतो घरी.
अच्छा.
काय बोलशील मग शेडबद्दल, कसं केलं आहे?
मस्त आले.
परफेक्ट झालं नियोजन?
हां, परफेक्ट,
परफेक्ट, एकदम परफेक्ट.
मस्त आले थोडक्यात एकदम. तुला एकदम हे पण भेटले इकडे. <laughs> जागा पण मस्त मिळाले.
काय म्हणतं? हो, ही पूर्वजांची पुण्याई, आजोबांची वडिलांची पुण्याई म्हणून आता आपण नाही घेऊ शकत.
मस्त भेटले. हा, ते तर आहे बरोबर.
संदीप, आता घेऊ शकतो आपण, पैसा आहे पण घेऊ, आपल्याला अशा जागा मिळणार नाही आता.
मिळणार नाहीत ना मेन याच्या नाही मिळणार. <laughs>
वरती लोकेशन पण चांगलं आहे ना,
लोकेशन मस्त वाटलं मला, आवडलं इकडे लोकेशन.
ओके.
शांत आहे ना एकदम.
शांत लोकेशन एकदम सर्व.
मग एक दिवस आपण मस्त की ते पूर्ण फॅमिली एकदम पार्टी करूया एकदा,
हो हो हो, नक्की
हा, इथे
त्यावेळी नक्की या.
नक्की नक्की नक्की.
अरे केव्हापासूनच यायचं होतं ना, पण ते राहून जायचं होतं. हो, चालेल चालेल.
वडिलांशी बोलतायत फोनवर, व्हॉट्सअप कॉलिंग केलेलं आहे.
ओके. <laughs> या सर्वजण या तिकडे. या सर्वजण बोललो ह्याच्या शिमग्यातून.
गेल्या महिन्यात, मला वाटतं मे महिन्यात आलो होतो, मे महिन्यात आलो होतो तुमच्याकडे.
हा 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 हा, यंदा आम्ही नव्हतो इकडे मे महिन्यातून.
कोण नव्हते तेव्हा.
हा, पण काय फारशी माणसं काय भेटली
हा हा, कार्यक्रम नव्हता.
हा, आता लग्नातून या, लग्नातून नाही आणि शिमग्यातून असणार आम्ही सर्वजण.
आम्ही सगळे माळी कुटुंब सगळे दाढीवाले आहेत. हो,
कधी ठेवलाय, शिमग्यात की वैशाखात?
इकडं वैशाखात, मे.
मे मे.
वैशाखात.
हा, वैशाखात. पण 9 तारखेला केले, अजून तर डेट फिक्स नाही झाली.
फक्त एवढे की आम्ही हाईटला कमी राहिलो, बाकी सगळे मोठेच आहेत.
<laughs>
बाकीचे भावंड आहेत ना सगळे उंच आहेत.
हा.